मला श्रीमंत व्हायचंय, जेणेकरून मी आई वडिलांना सांगू शकेन की बस आता तुम्हाला काम करायची गरज नाही. नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या ठिकाणी अवकालेली पाचशे सत्तेचाळीस क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे सोळा रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी अवकालेली एक हजार ऐंशी क्विंटल, जास्तीत दर चार हजार दोनशे त्र्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेली पाच हजार क्विंटल, जास्तीत दर चार हजार दोनशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी अवकालेली पाचशे चाळीस क्विंटल, जास्तीत दर चार हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन.